नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापुरात नुकत्याच झालेल्या शाश्वत परिषदेत कोल्हापूर जिल्ह्यात फाउंड्री हबच्या मागणीला यश आले असून त्याची घोषणा विकास परिषदेच्या अंतिम टप्प्यात सीईओ प्रवीण परदेशी यांनी केल्याची माहिती सम्यकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये सम्यकच्या वतीने नुकताच कोल्हापुरात झालेल्या शाश्वत विकास परिषदेतील घोषणेसंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर, सांगली, सातारा हे तीन जिल्हे शाश्वत परिषदेत फाउंड्री हब म्हणून घोषित झाल्याची माहिती सम्यकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन यांनी शिरोली एम I D C स्मॅक भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्हा फाउंड्री हब म्हणून घोषित करावे याकरिता जिल्ह्यातील उद्योजक आणि औद्योगिक संघटना प्रयत्नशील होत्या. नुकताच कोल्हापूर इथं महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र व महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वसमावेशक विकासासाठी महाराष्ट्रातील पहिल्या शाश्वत विकास परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सीईओ प्रवीण सिंह परदेशी, जॉईंट सीईओ अमन मित्तल, उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली. फाउंड्री हबची घोषणा जिल्ह्याच्या औद्योगिक व सर्वंकष विकासातील एक माइलस्टोन ठरणार आहे. यामुळे वस्त्रोद्योगाच्या धर्तीवर वीज दर आणि व्याजामध्ये सवलत मिळणार आहे. भारतामध्ये सध्या फाउंड्रीची तीन क्षेत्रे आहेत. यामध्ये तमिळनाडूमधील कोइंबतूर, गुजरातमधील राजकोट आणि महाराष्ट्रामधील कोल्हापूर, सांगली, सातारा या तिन्ही राज्यात कोल्हापूर अग्रेसर आहे. भारतामध्ये चायना प्लस हे धोरण आलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात फाउंड्री आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात जागतिक फाउंड्रीजमधून कोल्हापूरमध्ये गुंतवणूक व्हावी हा मुख्य हेतू आहे. फाउंड्री हबमुळे नोकरांमध्ये सुद्धा वाढ होऊन विकासाला चालना मिळणार आहे. माहिती तंत्रज्ञान, पर्यटन, वस्त्रोद्योग आणि अन्न प्रक्रिया याबरोबरच मोठे उद्योग जिल्ह्यात आणणं, परदेशी गुंतवणूक वाढवणं, इलेक्ट्रिकल व्हेकल, डिफेन्समधील उत्पादनं वाढवणं आदी उद्दिष्ट समोर ठेवण्यात आल्याचे सांगितले. पत्रकार परिषदेस स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन, उपाध्यक्ष मोहन कुशिरे, I I एफचे खजानीस अभिषेक सोनी, स्मॅकचे खजानीस बदाम पाटील, निमंत्रित सदस्य संजय भगत, दीपक घोंगडी, अनिल दटमजगे, किरण चव्हाण आदी उपस्थित होते.
आपण घेतला आणि त्याच्यामुळे तो पुढे पुढे सगळे पॉलिसीच्या मध्ये रूपांतर होऊन ते सवलतीची सुरुवात होणार आहे.
हे आपला सगळ्यात मोठा त्या दिवशीचा आहे. त्याचबरोबर एक ओपन ॲक्सेस मध्ये खूप सारी अडचण आहे. ते ज्याने ज्याने सोलर किंवा ज्याने काय ओपन ॲक्सेसमध्ये काम केली आहे, म्हणजे प्रायव्हेट पार्कमध्ये सोलर, त्यांना ते माहिती आहे की ओपन ॲक्सेसच्या मध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये खूप असं वेगवेगळे सरचार्ज लावून ओपन ॲक्सेसला डिस्करेज केलं जात आहे. कारण नाहीतर मग एम एस सी बीची वीज कोण घेणार? सगळे ओपन ॲक्सेसमध्ये जायला लागले, खुला बाजारमधनं विजेची खरेदी करायचा. आणि मग तो सुद्धा मुद्दा मी त्या दिवशी त्या माझ्या त्याच्यामध्ये मांडला होता पॅनल डिस्कशनमध्ये. तो सुद्धा मुद्दा त्या डिक्लेरेशनमध्ये तो घेतलेला आहे की ओपन ॲक्सेसला पॉलिसी उद्योजकांना सोयीची होईल या दृष्टीने पॉलिसीची रचना केली जाईल. बाकीचे काय आणि आणि काही विषय त्यामध्ये घेतले, म्हणजे कोल्हापूर या त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलचा इन्व्हेस्टमेंट कसं रीतीने आणता येईल, कारण प्रवीण परदेशी साहेब आहेत, हे हे इलेक्ट्रिक व्हेकलचा इन्व्हेस्टमेंटचा प्रवीण परदेशी साहेब जे आहेत ते जागतिक बँक आणि जगातले जे काही इन्व्हेस्टमेंट जे काय महाराष्ट्रात आणायचे त्याकरता ते खूप मोठा दुवा आहे. मिडल हे त्यांचा खूप त्यामध्ये अभ्यास आहे. जगातले खूप जे जे कोण मोठे मोठे कारखाने आहेत त्यांच्याबरोबर त्यांचा संपर्क आहे. तर इलेक्ट्रिक व्हेकलचा आणि डिफेन्सच्या पार्टची उत्पत्ती आणि एरोस्पेस यामध्ये कोल्हापूरमधनं सप्लाय कसं वाढत आहे, फाउंड्री आणि इंजिनिअरिंग सेक्टरमधनं, या तिन्ही सेक्टरमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल, डिफेन्स आणि एरोस्पेस यामध्ये कसं वाढवता येईल त्याकरता त्या घोषणामध्ये ते घातलेलं आहे. तर या रीतीने हे परवाची म्हणजे जितेंद्र ते हे.
जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.